नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही छोट्याशा शहरामधून असाल व तुम्हाला इंग्रजी लिहिता व बोलता येत असेल तर ही जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमचं करिअर बदलवून देणार आहे. ही जॉब ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या टेलिकॉम कंपनीमधून, म्हणजेच Reliance Jio कंपनीमधून महिन्याला 25 ते 30 हजार रुपये कमवून देण्याची संधी घेऊन आलेली आहे. आज मी तुमच्यासाठी अशी जॉब ऑपॉर्च्युनिटी आणलेली आहे जी तुम्हाला महिन्याला 20 ते 25 हजार रुपये इझिली कमवून देणार आहे, तेही घर बसल्या. भारतातील सर्वात वेगाने वाढणारी कंपनी म्हणजेच टेलिकॉम कंपनी Reliance Jio company, ज्यामध्ये तुम्हाला कस्टमर सपोर्ट रिप्रेझेंटेटिव्हचं काम करायचे आहे. कस्टमरसोबत तुम्हाला ईमेलद्वारे, कॉलद्वारे तर कधी चॅटद्वारे संवाद साधायचा आहे. त्यांच्या काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. तुम्हाला हिंदी व इंग्रजीमध्ये उत्तरं त्यांना द्यायची आहेत. जर तुम्हाला लोकांसोबत बोलायला आवडत असेल, त्यांच्यासोबत कम्युनिकेट करायला आवडत असेल व तुमची इंग्रजीमध्ये कमांड चांगली असेल तर नक्कीच जॉबसाठी अप्लाय करा. मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट इथं अप्लाय करू शकणार आहात. कॉलेज स्टुडंट सुद्धा इथं अप्लाय करू शकणार आहात, कारण तुमची पात्रता इथं 12वी पास मागितलेली आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा नसेल तरी सुद्धा इथं तुम्ही पात्र आहात. मॅक्झिमम एज तुमची 40 इयर मागितलेली आहे. त्यापेक्षा जास्त जर एज असेल तर तुम्ही इथं इलिजिबल नाही. जे लोक ग्रॅज्युएट असाल किंवा अंडर ग्रॅज्युएट दोघेही इथं अर्ज करू शकणार आहात. तुमची इंग्रजी लिहिणं बोलणं तुमचं चांगलं असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकणार आहात. तुम्हाला ग्राहकांचे प्रश्न समजून घ्यायचे आहेत व त्यांना नीटपणे उत्तर द्यायचे आहेत. जर तुम्ही याआधी BPO कंपनीमध्ये काम केलेलं असेल तर हा तुमच्या इथं प्लस पॉईंट राहणार आहे, पण फ्रेशरसाठी सुद्धा ही उत्तम संधी तुमच्यासाठी राहणार आहे. आणि खास गोष्ट म्हणजे ही भरती नॉन मेट्रो सिटीमधून निघालेली आहे, म्हणजेच मुंबई, पुणे, दिल्ली, बँगलोर यासारख्या मोठ्या शहरात नाही तर लहान शहरातील उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी निघालेली आहे. एकच गोष्ट मॅन्डेटरी आहे, तुम्हाला इंग्लिशमध्ये तुमची कमांड चांगली असायला हवी. इमिडिएट जॉईनर असाल तेव्हाच तुम्ही इथं अप्लाय करा, कारण इमिडिएट जॉईनर इथं मागितलेलं आहे. कंपनीमध्ये तुम्हाला 24x7 hours काम करायचे आहे. रोटेशनल शिफ्टमध्ये काम करायचे आहे. आठवड्यातून 6 दिवस तुम्हाला काम करायचे आहे. एक दिवस तुमच्या रोटेशनल ऑफ इथं राहणार आहे, म्हणजेच तुमची सुट्टी राहणार आहे. या पदासाठी जास्तीत जास्त पगार तुमच्या 3.6 लाख प्रति वर्ष इथं राहणार आहे, म्हणजे सुमारे तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये महिना इथं मिळणार आहे. ही नोकरी पूर्णपणे फुल टाइम राहणार आहे आणि कंपनीला इमिडिएट जॉईनरची गरज आहे आणि जे लोक लवकरात लवकर जॉईन करू शकतील त्यांनीच इथं अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी ईमेल ID इथं दिलेली आहे. ईमेल IDवर तुम्हाला क्लिक करून तुमच्या अपडेटेड रिझ्युमे व अपडेटेड फोटो तुम्हाला अटॅच करून रिझ्युमे तुमचं सेंड करायचे आहे. लक्षात असू द्या, मंडे टू सॅटर्डे तुम्हाला 10 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंतच तुमचं रिझ्युमे अप्लाय करायचं आहे. 7 वाजेपर्यंत नाही, 6 वाजेपर्यंतच तुम्हाला अपडेटेड रिझ्युमे तुमच्या इथं सेंड करायचं आहे. तर अशी ही जॉब रोल राहणार आहे. जॉबची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. टोटली रिअल जॉब असणार आहे. ऑफिशियल नोटिफिकेशनवरून ही लिंक घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारची फेक न्यूज नाही व तुम्हाला कुठल्याही प्रकारची इथं फीस मागितली जाणार नाही. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला अप्लाय करायचे आहे. जॉब रोल आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनला सुद्धा ऑल करा, कारण मी असे जॉब रोल तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि 7 दिवसाच्या आत तुम्हाला लवकरात लवकर जॉब मिळावी म्हणून लवकरात लवकर नोटिफिकेशनला सुद्धा प्रेस करून ठेवायचे आहे. चला तर भेटूया तसंच नवीन ऑपॉर्च्युनिटी सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हा bye bye friends, take care.